गेल्या कित्येक दशकापासून राजकारणात असलेले आणि भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ खासदार, केंद्रीय मंत्री अशी ती व्यक्ती आहे ज्या व्यक्तीचा या सर्वेमध्ये आलेल्या रिपोर्टनुसार धक्का बसू शकतो. मित्रांनो, बातमी कुठली आणि कोणती आहे जाणून घेण्यापूर्वी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करून शेअर करा, बेल आयकॉन बटन दाबा जेणेकरून सर्वात अगोदर माहिती आपल्यापर्यंत मिळेल. गेल्या कित्येक महिन्यापासून मराठा आरक्षणाचा मुद्दा हा चांगलाच गाजतोय. त्याचबाबत मनोज जरांगे पाटील यांच्या बाबतीत सरकारने घेतलेले निर्णय आणि केलेली कारवाई यामुळे प्रचंड अशी नाराजी आहे. तर दुसरीकडे ठाकरे यांचा पक्ष फोडणे, अजित पवार यांच्यावरती आरोप करणे आणि त्यांना सरकारमध्ये सामील करणे या सगळ्या गोष्टी सरकार कसं काय करू शकतं आणि यालाच खतपाणी भाजपने घातलेलं आहे. मात्र मनोज जरांगे पाटील यांचा जिल्हा जालना जिल्हा, प्रत्येक गावातून एक फॉर्म आणि प्रत्येक लोकसभेला एक हजार फॉर्म अशी ही रणधुमाळी होणार असल्याचं दिसून येत आहे. आणि थेट आव्हान मराठा समाजाला केल्यामुळे जालन्याचे खासदार रावसाहेब दानवे केंद्रीय मंत्री आहेत, याचमुळे जालना जिल्ह्यात मनोज जरांगे पाटील यांच्याशिवाय ते निवडून येऊ शकत नाही आणि Devendra Fadnavis यांचा रोष हा दानवे यांच्या पुढ्यात पडतो की काय असं चित्र आणि सर्वे आलेलं आहे. त्यामुळे यांचा पराभव होऊ शकतो असा सर्वे सांगतोय.